नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अक्षय तृतीयासाठी झटपट अशी आमरस थाळी तयार करणार आहोत. शिवाय यामध्ये केली जाणारी बटाट्याची भाजी कांदा किंवा लसूण न घालता तयार करणार आहोत. त्याबरोबर गरमागरम पुरी आणि पापड सुद्धा आपण येथे तळून घेणार आहोत. बटाट्याची भाजी साध्या सोप्या पद्धतीने अप्रतिम अशा चवीची आणि शिवाय पुरणाच्या चाळणीतून केलेला Aamras मिक्सरपेक्षा भारी अशी ही थाळी आहे. तर रेसिपी संपूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. येथे आपण बाजारातून एक किलोच्या प्रमाणात हापूस आंबा विकत आणलेला आहे. तुमच्याकडे जो आंबा असेल त्यापासून सुद्धा ही रेसिपी केली तरी चालेल. आता घरातल्या सदस्यानुसार येथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात फक्त तीन आंबे अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवले आहेत. आता आंबा भिजेपर्यंत एक ताट घेऊन त्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलं. त्यानंतर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन आमरसाबरोबर खाण्यासाठी पुरी रेसिपीचं पीठ येथे आपण अतिशय घट्टसर असं मळून घेणार आहोत. आता या पिठावर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अतिशय घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पुरीची सेपरेट रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की पहा. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून अतिशय निबार मळून हे पीठ आपल्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं अतिशय घट्टसर दगडासारखं पीठ मळून झालं, बोटही त्यामध्ये पटकन जात नाही. आता हे पीठ दहा मिनिट आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, त्यासाठी त्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता आमरस पुरी आणि त्यानंतर दम आलूची भाजी आपण येथे करणार आहोत. दोन लिटरच्या कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं. त्यानंतर छोट्या कुकरच्या भांड्यामध्ये येथे सर्व दम आलू घालून घेतले. अर्धा चमचा मीठ आपल्याला वरून घालून याची फक्त एक शिट्टी कुकरला करून घ्यायची. आता कुकर होईपर्यंत आणि पीठ आपलं छान भिजेपर्यंत येथे आपण अगदी पाच ते सात मिनिटात हे Aamras रेसिपी करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आंबे आपल्याला पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे. उपरण्याने किंवा नॅपकिनने छान असे पुसून कोरडे करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने कोरडे आणि साफ झाल्यानंतर आपल्याला एक मोठा डिश घ्यायचा, त्यावर पुरणाची चाळण ठेवायची आणि अगदी त्याचं टोक आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तिन्ही आंब्याचे टोक आपल्याला इथे छान असे कट करून घ्यायचे. पारंपरिक पद्धतीने जसा आपण आंबा बिलबिला करून त्यामधला रस बाहेर काढून घेतो, तीच पद्धत येथे वापरून हे सर्व आंबे आपल्याला चाळणीमध्ये व्यवस्थित असे पिळून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने प्रत्येक आंब्याचा रस काढून आपल्याला चाळणीमध्ये मोकळा करून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपल्याला सर्व आंबे छान प्रकारे येथे पिळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हा सर्व रस आपल्याला चाळणीमधून काढून घ्यायचा आहे. जसं आपण पुरण रेसिपी करतो त्याच पद्धतीने येथे आपल्याला ही रेसिपी करून घ्यायचं आहे.
कोय छान रगडून आपल्याला कोयमधला सगळा Aamras येथे काढून घ्यायचा आहे. हे पहा, कोय या पद्धतीने स्वच्छ करून बाजूला काढून घ्यायची. शेवटची एक कोय यामध्ये ठेवायची किंवा हाताने या पद्धतीने सुद्धा तुम्ही यामधला Aamras चाळणीमधून खालच्या भांड्यामध्ये चाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने केलेला Aamras कधीही मिक्सरचा वापर न करता किंवा हाताने न करता आपण ह्या चाळणीच्या साहाय्याने Aamras येथे करून घेतला. चाळणीला अजिबात Aamras लागलेला नाही. आता या आमरसामध्ये तीन आंबे होते म्हणून तीन चमचे पिठी साखर करून घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी किंवा जास्त करून घालू शकता. आता ही साखर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची. यामध्ये पाणी किंवा दूध काही न घालता हा आपल्याला Aamras मिक्स करून ठेवायचा. म्हणजे हा Aamras दोन दिवस छान असा फ्रीजमध्ये टिकला जातो. हे पहा, एक संत दाटसर असा Aamras आपला येथे तयार झालेला आहे. आणि तुम्ही आमरसचा कलर पाहू शकता, अतिशय सुंदर असा कलर या आमरसला आलेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी येथे अर्धा वाटी शेंगदाणे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर मोठं कट केलेले दोन टोमॅटो आणि कोथिंबीरच्या काड्या यामध्ये घालून अतिशय छान अशी पेस्ट आपण येथे तयार करून घेतली. आता दम आलू आपले एक शिट्टी करून थंड झालेले आहे. कुकरमधली सगळी वाफ काढून घेतली. त्यानंतर दम आलू आपल्याला सोलून घ्यायचे. आता तोच कुकर गॅसवर ठेवून चार पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर तयार करून घेतलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर भाजीसाठी येथे मी एक चमचा घरी केलेला गरम मसाला घालून येथे व्यवस्थित असा मिक्स करून घेत आहे. हे सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर आपल्याला यामध्ये एक चमच्याच्या प्रमाणात धने पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची. आता हे सर्व आपल्याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. येथे आपल्याला कुठेही गॅस वाढवायचा नाही, तर मंद गॅसवरच आपल्याला ही फोडणी या पद्धतीने तयार करून घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ सर्व येथे एकत्र घालून घेतलं. शिजून घेतलेले बटाटे किंवा दम आलू आपल्याला तयार करून घेतलेल्या गिरवीमध्ये घालून घ्यायचं. कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची. त्यानंतर एक मोठी उकळी आली की पाच मिनिटं छान घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता पुरी रेसिपीसाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल तापत ठेवायचं आहे. हे पहा, आपला Aamras अजून सुंदर असा कलर घेत आहे, अजिबात काळा पडलेला नाही. या पद्धतीने जर Aamras रेसिपी केली तर घरातील सर्वच व्यक्ती अतिशय आवडीने खातील. आता येथे आपल्याला पीठ मऊ करून घ्यायचं आहे. हे पहा, पिठावरचं झाकण काढून घ्यायचं. अतिशय सुंदर असं पीठ आपलं जसं तसं घट्टसर राहिलं आहे, फक्त याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि त्यानंतर यापासून उंडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे.
पाच ते सहा पुऱ्याचे उंडे येथे एकत्र करून घ्यायचे आणि पाच ते सहा पुऱ्या आपल्याला येथे एकत्र लाटून घ्यायचं. त्यामुळे आपला गॅस अजिबात रिकामा राहत नाही आणि पुऱ्या झटपट अशा तळून आपल्याला ताटामध्ये वाढण्यासाठी सुद्धा याची मदत होते. पुऱ्या लाटताना आपल्याला थोड्याशा जाडसर अशा लाटायच्या आहेत, त्यामुळे पुरी अतिशय टम्म अशी फुगली जाते. हे पहा, या पद्धतीने दोन्ही बाजूवर पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अतिशय जाडसर अशी पुरी लाटून झाली. त्यानंतर हे पहा, पाच ते सहा लाटून झाल्यानंतर तेल कसं तापलं आहे सर्वप्रथम ते चेक करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये पुऱ्या सोडून द्यायच्या आहेत आणि या पद्धतीने एका बाजूवर छान अशी पुरी तळली गेल्यानंतरच आपल्याला या पुरीला पलटी मारून घ्यायची आहे. पुरी आपल्याला एका बाजूवर एका वेळेसच तळून घ्यायची आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूवर सुद्धा एका वेळेस तळून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या छानपैकी येथे तळून घ्यायच्या. टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आमरसबरोबर तुम्ही गरमागरम अतिशय टम्म अशी फुगलेली पुरी थंडगार आमरसाबरोबर तुम्ही सर्व करू शकता. त्यानंतर याबरोबरच आपल्याला पापड येथे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तळून नको असेल तर भाजून घेतले तरी चालेल. त्यानंतर हे पहा, आमरस बरोबर आपल्याला बटाट्याची भाजी येथे सर्व करायची आहे. काहीतरी तिखट रेसिपी म्हणून आपण येथे दम आलूची रेसिपी पाहिली आणि त्यानंतर गरमागरम पुरी याबरोबर सर्व करायची. तर ही रेसिपी अक्षय तृतीयाला नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.